नमस्कार, आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर कालचं जे काही लेक्चर झालं होतं, कालच्या लेक्चरला आपण व्यंजनं पाहिली होती आणि त्याच्या अगोदर काय आपण स्वर पाहिले होते. स्वर, स्वरादी, व्यंजन आपण पाहिलेले आहेत. तर आज जे आहे, आजचं जे काही लेक्चर आहे, तर आजच्या लेक्चरला आपण वर्णांची उच्चारस्थाने आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मग वर्णांची उच्चारस्थाने जी आहेत, तर वर्णांची उच्चारस्थाने वर्ण आपण या ठिकाणी एकूण वर्णांचा अभ्यास केलेला आहे 52, त्यातले संयुक्त व्यंजन जे आहेत ते आहेत 2. तर आपण इथं काय करणार आहोत, आता यांचे उच्चारस्थानं पाहणार आहोत. उच्चारस्थानं म्हणजे काय की कंठामधून कोणकोणत्या वर्णांचा उच्चार होतो, तालूपासून कसा होतो, मूर्धेपासून कसा होतो, दंत म्हणजे दातापासून, ओष्ठ म्हणजे ओठापासून कसे कसे उच्चार होतात, तर ते आपल्याला काय करायचे आहेत, पाहायचे आहेत. तर पहा की उच्चारस्थानं पाहत असताना अ आ हे दोन काय आहेत, स्वर आहेत. अ आ हे जे स्वर आहेत, तर ह्यांचा जो उच्चार होतो तो कुठून होतो, कंठामधून होतो. म्हणजे कंठ, कंठ जो आहे, कंठ आपला कंठ, तर कंठामधून यांचा उच्चार होतो, म्हणून या वर्णांचं नाव काय आहे, कंठ्य आहे. कंठ्य मुखाचा भाग आहे कंठ आणि वर्णांचे नाव काय आहे, कंठे आहे. तर ह्या कंठेमध्ये दोन स्वर येतात, ते आहेत अ आ, आणि व्यंजने जे आहेत तर ते 6 व्यंजने या ठिकाणी येतात. तर यातले पहा 6 व्यंजने जे आहेत यातले 2 कठोर आहेत. काल मी सांगितलं होतं की क ख घ ग, कठोर मध्ये क ख येतात, ग घ हे मृदू मध्ये येतात. त्यानंतर हा जो वाङ्मयातला जो हा ड सारखा जो आहे दिलेला आहे, याच्या पाठीमागे टिंब आहे, याचा उच्चार ग होतो. हा जो आहे अनुनासिके असतो, म्हणजे नाकावाटे काय केली जाते, म्हणजे एक हवा बाहेर फेकली जाते. किंवा दुसरी एक गोष्ट अशी आहे की अनुसारासारखा उच्चार होतो, याला परसवर्ण असे पण म्हणतात. त्यानंतर ह ह हा मी तुम्हाला महाप्राण सांगितलेला होता, पण यांचा सगळ्यांचा उच्चार जो आहे तो कंठामधूनच होतो. त्यानंतर पुढं आहे तालू. तर तालू जो आहे, तालू हा मुखाचा भाग झालेला आहे, वर्णांचं नाव आहे तालव्य. तर तालव्यमध्ये सुद्धा 2 स्वर या ठिकाणी येतात, ई ई हे 2 स्वर येतात. त्यानंतर च छ ज ज, त्यानंतर हा आहे न, हा काय न त्र होत नाहीये याचा उच्चार. तर पहा अनुनासिकेमध्ये हा येतो च छ ज ज न य श. ओके, तर काय झालंय पहा, आता इथं पण 2 स्वर आलेले आहेत. इथं च छ ज ज ज न य श, म्हणजे हा जो त्र जो आहे यांचं जे काही उच्चार आहेत, आता इथं पहा, इथं कठोर दोन, मृदू दोन, एक अनुनासिक आलं होतं, हे एक एक्स्ट्रा आलं. ओके, आपल्याला जसे स्पर्श व्यंजन आपण लक्षात ठेवले तसेच हे लक्षात ठेवायचे. इकडे पहा, इथं कठोर दोन, मृदू दोन आले, एक काय आलंय, महाप्राण आलेला आहे, अनुनासिक पण एक आलेला आहे. एक्स्ट्रा पण हा आला ना त्या लाईनच्या. आपण जे काल स्पर्श व्यंजन पाहिले होते, मी तुम्हाला एक लाईन सांगितलेली होती, एक स्ट्रिक दिली ती लिहून की कचाट्यात पडलो, कची लाईन, चची लाईन, टची लाईन, आहे की नाही, तची लाईन आणि पची लाईन असं सांगितलेलं होतं. मग ही पहा, कची लाईन, चची लाईन, टची लाईन, तची लाईन, पची लाईन आहे का नाही. मग यात एक्स्ट्रा काय आले, इथं ह आला, याच्यात य आणि श हे दोन एक्स्ट्रा आलेले आहेत. त्यानंतर मुर्दा, मुर्दा रू, रू हा जो आहे हा एक स्वर आहे, हा स्वर मूर्धन्यमध्ये येतो. त्यानंतर ट, ठ, ड, ढ, न, र, श, ळ. आता पहा, न पर्यंत आपण कठोर दोन, मृदू दोन, अनुनासिक एक इथपर्यंत पाहिलं, पण र श एक्स्ट्रा किती आले आता याच्यात, किती आले, तीन आलेले आहेत. तर पहा, हे आले मूर्धन्यमध्ये. त्यानंतर दंत, दात, पहा लू, लू, लू हा काय आला, स्वर आला. त, थ, ध, ध, न, त, थ कठोर, ध, ध मृदू, न काय आलं, अनुनासिक आलं, आणि ल आणि श हे दोन काय आले याच्यात, एक्स्ट्रा आले पुन्हा. ओके, आता हे जे आहे याच्यातले तुम्हाला माहिती आहेत, यातले काही अर्ध स्वर आहेत, काही उष्मे आहेत, हे जे एक्स्ट्रा आहेत ते काही महाप्राण आहेत. त्यानंतर पुढं पहा, ओष्ठे, ओष्ठे म्हणजे काय, ओठ, म्हणजे ज्या वर्णांचा उच्चार आपल्याला करायचा आहे, ज्या वर्णांचा उच्चार आपल्याला या ठिकाणी करायचा आहे त्यांचा उच्चार करत असताना आपले ओठाला ओठ लागल्याशिवाय उच्चार होत नाही. लक्ष द्या, उ, उ, उ हे दोन स्वर येतात. आणि व्यंजन पहा, प, फ, भ, भ, म. पहा, लक्ष द्या इकडं, तुम्ही ट्राय करा की प, फ, भ, भ, म, ओष्ठे म्हणजे ओठाला ओठ लागल्याशिवाय यांचा उच्चार होत नाहीये. मग पहा, ओठाला ओठ लागल्याशिवाय, हा ट्राय करा पहा, जर कुणालाही ओठाला ओठ न लागता कोणी उच्चार करून दाखवायचा, आपण त्याला एक चांदीचं नाणं बक्षीस देणार. आणि पण ट्राय करताना आपल्याच ओठाला ओठ, पहा, प, फ, भ, भ, म, ओके, ओष्ठे. त्यानंतर पहा कंठ तालू, इकडे पहा कंठ प्लस तालू, ए या आई हे काय होतात, ए या आई हे तीन स्वर जे आहेत, हे तीन स्वर कशामध्ये येतात, कंठ तालव्यमध्ये येतात. त्यानंतर पहा, हा इंग्रजी एक वर्ण आहे, ओके, हा इंग्रजी वर्ण काय होतो त्यामध्ये येतो. त्यानंतर पहा, लक्ष द्या इकडं, क्लासवर या म्हणा, लक्ष द्या. तर पुढं जे आहे ए आ आई, त्यानंतर ओ आ औ, हे कंठे आणि ओष्ठमध्ये येतात, व दंत आणि ओष्ठेमध्ये येतो. आता इकडे पहा, लक्ष द्या इकडं, च छ ज ज. आता तुम्ही म्हणता इथं च छ ज ज आलेले आहेत, मग इथंही आलेले आहेत, पण एक लक्षात घ्या, इथं च, इकडे पहा, इथं काय आहे, हा च आहे, पण त्याचा उच्चार कसा आहे, असा आहे. इथं च आहे, हा च च च, कळलं का? ज्याचा उच्चार ययुक्त होईल, ययुक्त म्हणजे असा च, म्हणजे मी म्हणलं ना चमचा, इकडे पहा, मी जर असं म्हणलं ना चमचा, ओके, मग ह्या चचा कसा होतो, च असं म्हणतो ना आपण चमचा, मग हा कशामध्ये जातो च, हा गेला तालव्यमध्ये. पण अयुक्त जर उच्चार झाला, मी जर म्हणलं चादर, आता कसा झाला अयुक्त, च अ अ, कळलं, चादर अयुक्त झाला. म्हणजे हे कशामध्ये येतात, दंत तालव्यमध्ये येतात. अयुक्त ज्या ज्या ठिकाणी उच्चार होईल च छ ज ज चा, तर ते दंत तालव्यमध्ये येतात. आणि ययुक्त जर झाला तर ते कशामध्ये येतात, तालव्यमध्ये येतात. आता पुन्हा सांगतो, हे लक्षात कसे ठेवायचे पहा. पहा, उच्चार स्थान आहेत कंठ, तालू, मूर्धा, दंत, ओष्ठे, म्हणजे हे जे आहेत ना, हे काय आहेत, एक मुखाचा भाग आहे आणि हे काय येतं, वर्णांचे नाव आहेत. तर पहा हे कसे लक्षात ठेवायचे की एक व्यक्ती असतो, हा एकदम सोप्या पद्धतीने सांगतो, आणि तो कसा असतो, मंद असतो. एक व्यक्ती असतो तो कसा असतो, मंद असतो. मग एक लक्षात घ्या, आणि तो व्यक्ती कोण आहे हे पण सांगतो, म्हणजे तुमच्या सगळे उच्चार स्थान लगेच लक्षात येतील, कारण की काल आपण स्पर्श व्यंजनात काही भाग तुमच्या बऱ्यापैकी लक्षात आलेला आहे. तर पहा किती मंद आहे, किती किती मंद आहे, लक्ष द्या बघा किती मंद आहे. हे पहा, की म्हणजे कंठ, ती म्हणजे तालवे, म म्हणजे मूर्धन्य, द म्हणजे दंते, आ म्हणजे ओष्ठे. किती मंद आहे, कळलं आता कसे लक्षात ठेवायचे उच्चार स्थान, किती मंद आहे. पण कोण मंद आहे माहितीये का, हा यस रसळ. इकडे पहा कोण कोण मंद आहे, आता पहा हा, इकडे पहा इथं हा यश, हे दोन एक्स्ट्रा आलेले है ना, हा यश, कोण कोण, रसळ, हा यश रसळ. बघा किती मंद आहे कोण, हा यश रसळ, जास्त आलेले वर्ण. ते काय करतात, लस, लस माहितीये ना, कोविड-19, ते काय करतात? लस घेतात किंवा घेत नाहीत, काही पण ठरवा तुम्ही. आलं लक्षात? किती मंद आहे हा एस रसळ, तो काय करतो? लस घेतो किंवा घेत नाही. अशा पद्धतीने काय करायचे, हे उच्चार स्थानं जे आहेत ते आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. त्यानंतर इथं जे आहेत हे दोन दोन एकत्रित मिळून तयार झालेले आहेत आणि याच्यात काही जास्त वर्ण पण नाहीयेत. तर ठीक आहे, आजचे उच्चार स्थानं जे आहेत हे तुमच्या सर्वांच्या लक्षात आली असतील. जर नाही समजले तर मला पुन्हा कॉल करून पण विचारू शकता किंवा प्रत्यक्ष भेटून पण विचारू शकता. चला, ओके, धन्यवाद.